तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एकदम स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. तर काल मी व्हिडिओ अपलोड केलेला होता गणेश चतुर्थीनिमित्त थालीचा. तर त्या थालीमध्ये मी काजूचे मोदक बनवले होते. तर त्या मोदकाचे आज आपण पुऱ्या बनवणार आहोत. तर हे बघा, हे काजूचे मोदक. आता हे काजूचे मोदक जे आहे ना, आपण आलू किसणीने किसून घेऊया. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, याचं पावडर मिक्सचर किंवा हाताने पण करू शकता. मी आता आलू किसणीने किसू किसून हे करत आहे. तर खूपच छान टेस्टी वाटतात ह्या पुऱ्या आणि एकदम नवीन रेसिपी आहे. तुम्ही अशा प्रकारची रेसिपी कधी खाल्ली नसेल तर पुऱ्या तर तुम्ही बरेचदा खाल्ल्या असतील, पण अशा प्रकारची पुरी तुम्ही क्वचितच खाल्ली असेल किंवा खाल्ली नसेलही. तर हे बघा, अशा प्रकारे याचा आपण पावडर करून घ्यायचं आहे काजूच्या मोदकाचं. अगदी पाच मिनिटात तयार होते ही पुरी आणि खायला खूपच टेस्टी वाटते. तर एकदम नवीन रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चॅनलवर नवीन असल्यास अशाच न्यू आणि एकदम पौष्टिक असणाऱ्या, हेल्दी असणाऱ्या रेसिपी बघण्याकरिता माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, marathi kitchenwithmanisha. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर प्लीज लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबतसुद्धा नक्कीच शेअर करा, म्हणजे ते सुद्धा गणेश चतुर्थीनिमित्त अशा प्रकारे छान अशी पुरी तयार करू शकतील. तर हे बघा, मी आता असं पावडर तयार करून घेतलेलं आहे काजूच्या मोदकाचं. आता गव्हाचं पीठ घेत आहे. गव्हाचं पीठ आपण सिंपल जसं पोळ्यांकरिता भिजवतो ना त्याप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे. तर गणेश चतुर्थी चतुर्थीनिमित्त मी काल पूर्ण थालीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यामध्ये त्यामध्ये मी काजूचे मोदक अगदी झटपट गॅस न पेटवता अगदी दोन साहित्यात कसे करायचे ते सुद्धा मी रेसिपी टाकलेली आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. तर हे बघा, गव्हाचं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक छोटी पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. एक छोटा गोळा घेऊया आपण गव्हाच्या पिठाचा आणि एक छोटीशी पुरी लाटून घेऊया. तर गणेश चतुर्थीनिमित्त आता येत्या दहा दिवसामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या तऱ्हेचे वेगवेगळ्या प्रकारचे मोदकाची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तुम्ही बघत राहा marathi kitchen with manisha. तर आपण छान असं वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तयार करूया, अगदी झटपट तयार होणारे. कारण बऱ्याचशा महिला ज्या आहे नोकरी करणाऱ्या असतात, त्यांना वेळ नसतो बनवायसाठी, तर झटपट तयार होणारे मोदकाच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर हे बघा, पुरीमध्ये मी आता हे स्टफिंग भरून घेत आहे. अशा प्रकारे छान हे पॅक करून घ्यायचं.
आणि पॅक करून घेतल्यानंतर हळूवार हाताने थोडं कोरडं पीठ लावायचं आणि याची आता पूरी लाटून घ्यायची. हे बघा, तर आहे की नाही अगदी सोपी रेसिपी, पण खायला खूपच टेस्टी वाटतात ह्या पुऱ्या आणि दोन तीन दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही. हे बघा, आता पूरी लाटून घेऊया आपण. तर अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण पुऱ्या ज्या आहेत लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर हे बघा संपूर्ण पुऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये मस्त आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया दोन्ही बाजूनी आणि कशा टम्म फुगतात ह्या बघूया आपण समोर. हे बघा, एक एकच पूरी तळायची. हे बघा, झाऱ्याने थोडं वरून तेल टाकूया. हे बघा कशी टम्म फुगलेली आहे, मस्त अशी छान दिसायलाही छान आणि खायलाही खूपच टेस्टी वाटते. तर हे बघा, पूरी त-, तळून रेडी झालेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून रेडी करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तर हे बघा कशा कचोरीसारख्या दिसत आहेत एकदम आपल्या पुऱ्या. तर हे बघा, टम्म फुगलेल्या एकदम कचोरीसारख्या दिसत आहेत ह्या पुऱ्या आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी वाटतात. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली. आणि उद्या आहे गणेश चतुर्थी, तर ज्यांच्या ज्यांच्याकडे गणेश, अ, गणपतीचे, अ, आगमन होते त्या सर्वांना, अ, माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर येत्या दहा दिवसात आपण नवीन नवीन प्रकारचे मोदक तयार करूया, तर बघायला अजिबात विसरू नका. Marathi kitchen with Manisha. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत हसत राहा, स्वस्थ राहा आणि मजेत राहा.